Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिलीच बातमी असणार आहे ती म्हणजे काल झालेल्या शिवसेना पक्ष आणि पक्ष सुनावणीच्या संदर्भामध्ये कोर्टातल्या चर्चेच्या संदर्भातली. अर्थात या कालच्या या चर्चेमध्ये कोर्टानं सुद्धा आपलं काही म्हणणं मांडलेलं आहे. कोर्टाचं म्हणणं काय हे पहिल्यांदाच आत्ता आपण आज सांगणार आहोत या बातमीमध्ये आणि त्याबरोबर कशा पद्धतीनं गोष्टी कोर्टरूममध्ये घडल्या होत्या याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. मला पूर्ण कल्पना आहे ती म्हणजे की काल अशाच पद्धतीनं लाईव्हमध्ये नेमकं कोर्टात काय झालं होतं याच्याबद्दलची आपण माहिती दिली, पण कोर्ट काय म्हटलं, कोर्टाचं म्हणणं काय आहे शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या सुनावणीबाबत याच्याबद्दलची माहिती आत्ता आपण या लाईव्हमध्ये घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे योगेश कदम जे राज्याचे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी शस्त्र परवान्याच्या संदर्भामध्ये केलेली एक सही आणि त्यामुळे ते अडचणीत आलेले आहेत. त्यांनी कबुली काय दिलेली आहे याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. गुंड निलेश घायवाळ याच्या भावाला शस्त्र परवाना दिल्याच्या संदर्भातली ही कबुली आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे कोल्ड्रिफ सिरपच्या मालकाला काल रात्री अटक झालेली आहे. या व्यतिरिक्त इतर कोल्ड्रिफ सिरपच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये काय खबरदारी घेतली जाते आहे, गुजरातमध्ये काय चाललेलं आहे आणि मध्य प्रदेशात कशा पद्धतीनं कारवाई झालेली आहे याबद्दलची माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे ही बातमी सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची का आहे हे या बातमीत आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे ममता बॅनर्जींनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमित शहांचं नाव घेत एक सल्ला दिलेला आहे. तो सल्ला नेमका काय आहे आणि काय इशारा ममता बॅनर्जींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेला आहे त्याबद्दलची माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. तर सगळ्यात आधी शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या सुनावणीबाबत कोर्टात काय झालं होतं याच्याबद्दलची माहिती आपण काल घेतली. थोडीशी रिव्हिजन करूयात, ते म्हणजे की बारा नोव्हेंबर पासून कोर्टामध्ये सुनावणी, अंतिम सुनावणी घेण्यात येणार आहे आणि याच्याबद्दल कोर्टानंच काल सांगितलं होतं. त्याचबरोबर काल एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं ही सुनावणी डिसेंबरमध्ये घेण्याची मागणी करण्यात आली होती, पण ठाकरेंचे वकील असलेल्या कपिल सिब्बल यांनी नोव्हेंबर महिन्यात ही सुनावणी घ्यावी, कारण जानेवारी महिन्यापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि म्हणून ही सुनावणी, अंतिम सुनावणी जी आहे ती लवकरात लवकर व्हायला हवी अशी मागणी केली होती आणि आपल्याला अवघे पंचेचाळीस मिनिटं लागतील आपलं म्हणणं मांडण्यासाठी असं सुद्धा कोर्टाला सांगितलं होतं. कोर्टानं ठाकरेंच्या वकिलाचं हे म्हणणं ऐकलं आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामधली तारीख दिली बारा नोव्हेंबर. बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबरला कोर्टामध्ये शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली अंतिम सुनावणी घेण्याच्या संदर्भामध्ये कोर्ट सकारात्मक आहे.
पण या संदर्भामध्ये बोलत असताना कोर्टानं नेमकं काल काय म्हटलेलं आहे याच्याबद्दलची माहिती घेऊयात. तर कोर्टानं असं म्हटलेलं आहे की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी हे प्रकरण अंतिमतः निकाली काढण्यास तयार आहोत. त्याच दृष्टीनं बारा नोव्हेंबरला दोन्ही पक्षकारांचे सविस्तर म्हणणं ऐकून घेऊ. आवश्यकता भासल्यास तेरा आणि चौदा नोव्हेंबरला सलग सुनावणी घेऊ. आता अर्धवट युक्तिवाद ऐकून घेण्यापेक्षा सलग सुनावणीमध्ये सर्व पक्षकारांना त्यांची सविस्तर बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी याच्याबद्दलचं म्हणजे हे अशा पद्धतीनं नमूद केलेलं आहे. काल खंडपीठानं तीन जजेसच्या खंडपीठानं या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यातलंही जस्टिस सूर्यकांत यांनी याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. आता यातल्या दोन तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक गोष्ट म्हणजे की निवडणुकांआधी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी ही अंतिमतः हे प्रकरण निकाली काढण्यास आम्ही तयार आहोत असं कोर्टानं म्हटलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर चौदा जुलैच्या कोर्टाच्या हिअरिंगमध्ये सुद्धा कोर्टानं असं म्हटलं होतं की हे प्रकरण खूपच लांबणीवर पडलेलं आहे आणि ते त्याची अंतिम सुनावणी घेणं गरजेचं आहे असं कोर्टानं म्हटलं होतं. आणि त्यामुळेच कोर्टाची जी कालची सुनावणी आहे त्याच्यामध्ये अंतिम सुनावणीला सुरुवात होईल असं म्हटलं जात आहे. आता हाच मुद्दा कोर्टानं काल सुद्धा म्हटलेला आहे की आम्ही तयार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी अंतिमतः सुनावणी करण्यासाठी. म्हणजेच असं आपण म्हणू शकतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी शिवसेना पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह, शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हच्या संदर्भातला फैसला हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी होईल. पण कोर्टानं आणखी एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. जसं आपण काल पाहिलं होतं, अगदी सुरुवातीला बारा नोव्हेंबरची तारीख समोर आली होती आणि त्यानंतर बारा, तेरा आणि चौदा सलग सुनावणीच्या संदर्भातल्या तारखा समोर आल्या होत्या. कोर्टानं काय म्हटलेलं आहे की बारा नोव्हेंबरला दोन्ही पक्षकारांचं सविस्तर म्हणणं ऐकून घेऊ आणि आवश्यकता भासल्यास तेरा आणि चौदा नोव्हेंबरला सुद्धा सलग सुनावणी घेऊ, आवश्यकता भासल्यास असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता अर्धवट युक्तिवाद ऐकून घेण्यापेक्षा सलग सुनावणीमध्ये सर्व पक्षकारांना त्यांची सविस्तर बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. म्हणजे जे काही होईल ते सलग सुनावणीमध्ये होईल, ही गोष्ट सुद्धा कोर्टानं स्पष्ट केलेली आहे. एक तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली जो काही अंतिम निकाल आहे त्याच्याबद्दलचा निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये कोर्टाच्या हालचाली असतील आणि त्याचबरोबर सलग सुनावणीमध्ये या सगळ्या गोष्टी घडतील हे सुद्धा कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपलं म्हणणं मांडण्यासाठीची वेळ सुद्धा सर्व पक्षकारांना कोर्टाकडनं दिली जाणार आहे, ही गोष्ट काल स्पष्ट करण्यात आलेली आहे. जसं मी काल म्हटलं होतं त्याप्रमाणे की काल कोर्टामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी घडल्या, चर्चा झाली, ही याबद्दलची सुनावणी झाली नाही असं स्वतः असीम सरोदे यांनी काल दिल्लीमध्ये जेव्हा ही सुनावणी पूर्ण झाली त्याच्यानंतर प्रतिक्रिया दिली होती. त्यात त्यांनी म्हटलं आणि त्यांनी असं म्हटलं की योग्य कारणामुळे ही सुनावणी होऊ शकली नाही, सुनावणी झाली नाही, पण सुनावणीसाठीच्या कशा पद्धतीच्या गोष्टी घडल्या हे अगदी आपण थोडक्यात समजून घेतलेलं आहे. थोडक्यात जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली सुनावणी होऊ शकेल.
कपिल सिब्बल यांनी शिवसेनेतर्फे काल युक्तिवाद केला आणि त्यांनी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीत होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच लवकरात लवकर ही सुनावणी व्हायला हवी यासाठीची मागणी केली आणि धनुष्यबाण आणि चिन्हासंदर्भातला निर्णय सुद्धा लवकरात लवकर द्या अशी सुद्धा मागणी त्यांनी काल कोर्टासमोर केली होती. तसंच तातडीची सुनावणी घेण्याची निकड त्यांनी न्यायालयाला जेव्हा लक्षात आणून दिली त्यावेळेस निवडणुका आणि निवडणुकांच्या आधीही हा निकाल येणं गरजेचं आहे याच्याबद्दलची माहिती त्यांनी दिली. तसंच यावेळेस जे एकनाथ शिंदेंचे वकील होते मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल यांनी सुद्धा या संदर्भामध्ये युक्तिवाद केला आणि कोर्टाकडे त्यांनी विनंती केली होती की डिसेंबर महिन्यामध्ये या संदर्भातली सुनावणी घ्यावी. काल सुद्धा आपण याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. पण या संदर्भामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये सुनावणी घेण्यासाठी कोर्टानं आपली तयारी दर्शवल्यामुळे किंवा कोर्टानं या संदर्भातली म्हणजे तयारी असल्याचं सांगितल्यामुळे आता ही सुनावणी नोव्हेंबर महिन्यात होणार आहे. पण एवढाच मुद्दा नाही, तर या व्यतिरिक्त सुद्धा आणखीन काही गोष्टींच्या बद्दलचा उल्लेख हा कपिल सिब्बल यांनी आपल्या या आर्ग्युमेंटमध्ये केला होता. दोन वर्तमानपत्रांमध्ये आलेली ही बातमी आहे आणि त्याच आधारे आपण आत्ताचा हा मुद्दा सांगणार आहोत. तर याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे ते म्हणजे की शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्हाच्या मुद्द्यासह एकनाथ शिंदेंच्या आमदारांच्या अपात्रतेबाबतची सुनावणी घेण्याच्या संदर्भामधली मागणी ही कपिल सिब्बल यांच्याकडनं करण्यात आली होती आणि त्याच्याबद्दल आपल्याला निर्णय घेण्यासाठी काही सल्ला सल विचार म्हणजे सल्ला मसलत करावी लागेल आणि त्यानंतर याच्याबद्दलचा निर्णय द्यावा लागेल किंवा याच्याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल असं सुद्धा कोर्टानं काल सांगितलं होतं. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला सुनील प्रभू तसंच म्हणजे सुनील प्रभू यांनी आव्हान दिलं होतं. जेव्हा आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी झाली होती, या आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीवर लांबणीवर पडल्यावरनं सुद्धा ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टाकडे सुनावणी लवकरात लवकर घेण्याच्या संदर्भातली मागणी केली होती आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टानं तसे आदेश दिले होते, एक टाइमलाईन ठरवून दिली होती, एक चौकट ठरवून दिली होती, वेळेचं बंधन घालून दिलं होतं. या बंधनामध्ये किंवा या वेळेतच विधानसभा अध्यक्षांनी जेव्हा निकाल दिला, दोन्हीकडच्या आमदारांना त्यांनी पात्र ठरवलं होतं. पण असे दोन्हीकडचे आमदार पात्र कसे काय ठरू शकतात असा सवाल करत ठाकरेंच्या शिवसेनेकडनं या संदर्भामध्ये कोर्टामध्ये धाव घेण्यात आली होती. सेम राष्ट्रवादी काँग्रेसच्या बद्दल सुद्धा झालं होतं आणि त्यांनी सुद्धा कोर्टात धाव घेतली होती. तर या संदर्भामध्ये आणि विशेषत्वानं शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणामध्ये सुनावणीच्या संदर्भातली मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि शक्यता आहे, म्हटलं जातंय की ही सुनावणी सुद्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अर्थात यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर कुठेतरी शिवसेना पक्ष कोणाचा आणि पक्षचिन्ह कोणाचं याच्याबद्दलचा निर्णय हा नोव्हेंबर महिन्यामध्ये लागू शकतो, पण त्याचबरोबर आमदार अपात्रता प्रकरण आता फारसा फरक या सगळ्यामध्ये पडणार नाही. पण तेव्हा सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं ही गोष्ट स्पष्ट करण्यात आली होती, ते म्हणजे की निवडणुका होतील, नवीन सरकार बसेल, नवीन गोष्टी घडतील, पण तरी सुद्धा कशा पद्धतीनं अन्याय झालेला आहे, कशा पद्धतीनं खोटेपणाने या सगळ्या गोष्टी केल्या गेलेल्या आहेत हे सांगणं ही आमची प्रायोरिटी राहील आणि त्यामुळेच सुप्रीम कोर्टाचा निकाल येणं, कधीही येणं ही आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट असेल असं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सांगितलं होतं. आता सरकार बदललेलं आहे, सरकारमधले आमदार बदललेले आहेत, मंत्री बदललेले आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं तो त्यावेळेस लागलेला आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लावण्यासाठीच्या सुद्धा हालचाली काल झालेल्या आहेत. आणि कालची ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आपल्या म्हणजे या संपूर्ण सुनावणीमध्ये लक्षात येईल. एकंदरीतच धनुष्यबाण कोणाचा आणि शिवसेना पक्ष कोणाचा याच्याबरोबरच त्यावेळेचा आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामधला निकाल लागण्याची शक्यता असल्याचं म्हणूनच म्हटलं जात आहे. कोर्टानं तर थेटच सूचक संकेत दिलेले आहेत, ते म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी ते पक्ष आणि पक्षचिन्हाच्या बद्दलचा निर्णय लावतील किंवा निर्णय घेतील. अंतिम सुनावणी त्यावेळेस होईल बारा, तेरा, चौदा, त्या व्यतिरिक्त इतर काही दिवस लागतील का हे बघणं त्यावेळेस महत्त्वाचं असणार आहे. पण सर्व पक्षकारांना आपली बाजू मांडता येणार आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ज्या पद्धतीनं मागच्या सुनावण्यांमध्ये आर्ग्युमेंट झालं होतं, आर्ग्युमेंट म्हणण्यापेक्षा आपल्याकडचे जे कागदपत्र आहेत ते दाखल करण्यात आले होते. या कागदपत्र दाखल केल्यानंतर जी काही अंतिम सुनावणी आहे, जी काही मूळ याचिका आहे त्याच्या अनुषंगानं ही सुनावणी होईल आणि त्यामुळे या सुनावणीतलं प्रत्येक आर्ग्युमेंट किंवा प्रत्येक म्हणणं महत्त्वाचं आहे. जसं मी काल सुद्धा सांगितलं होतं आणि आज सुद्धा पुनरुल्लेख केला आहे, ते म्हणजे की कपिल सिब्बल यांनी म्हणजे ठाकरेंच्या वकिलांनी पंचेचाळीस मिनिटं मागितलेले आहेत त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी. एकनाथ शिंदेच्या वकिलांकडनं सुद्धा याबद्दलची आपलं जे म्हणणं आहे ते मांडलं जाऊ शकतं आणि त्यामुळे दोन्ही बाजूचे म्हणणं काय आहे हे त्यावेळेस समज समजून येईल, कशा पद्धतीचे आर्ग्युमेंट आहेत. कारण याच्या आधी पक्षाच्या मध्ये झालेल्या निवडणुका, पक्ष घटना आणि पक्षामधली पदं याच्यावरनं आक्षेप घेण्यात आला होता आणि जे केंद्रीय निवडणूक आयोगानं निकाल दिला होता एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्ह देण्याचा, त्यावेळेस मात्र ठाकरेंच्या म्हणजे शिवसेनेतले जेवढे आमदार एकनाथ शिंदेंबरोबर होते त्यांना पडलेले मतदान ही गोष्ट ग्राह्य धरण्यात आली होती आणि ते शहात्तर टक्के मतदान होतं आमदार खासदारांचं मिळून आणि इथं ठाकरेंबरोबर राहिलेल्या आमदार खासदारांचं मतदान होतं तेवीस टक्के. आणि म्हणून संख्याबळ आमदार खासदारांचं आणि हे मतदानाचा टक्का या गोष्टी लक्षात घेऊन एकनाथ शिंदेंना पक्ष आणि पक्षचिन्ह देण्यात आलं होतं. त्यावेळेस ठाकरेंची मागणी होती की जी पक्षाची रचना आहे त्यातल्या गोष्टी पाहायला हव्यात किंवा त्या गोष्टी न बघताच अशा पद्धतीनं पक्षाच्या बद्दलचा निर्णय केवळ मतांच्या आकड्यावरनं घेण्यात आलेला आहे, मतांच्या टक्केवारीवरनं घेतलेला आहे, त्यावर त्यांचा आक्षेप होता. आणि म्हणूनच आत्ता जेव्हा पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भामधली अंतिम सुनावणीच्या संदर्भातल्या तारखा आलेल्या आहेत, या बारा, तेरा आणि चौदाला कशा पद्धतीने आर्ग्युमेंट केलं जातं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे लॉच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा, कारण पक्षफुटीच्या संदर्भामध्ये बराच वाद त्यावेळेस झाला होता. पक्षफुटीच्या अनुषंगानं बरीचशी चर्चा झाली होती आणि पक्षांतरबंदी कायद्याच्या मध्ये बदल करण्याची मागणी झाली होती आणि त्याच्याबद्दल ही पक्षांतरबंदी कायदा च्या संदर्भामध्ये काही कायदेशीर निर्णय घेतले गेले पाहिजे याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हणजे सहमती दर्शवली होती. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर ही बारा, तेरा आणि चौदा तारखेची जी सुनावणी आहे किंवा बारा तारखेला जी काही सुनावणी अंतिम सुनावणी सुरू होईल ती अत्यंत महत्त्वाची आहे. जशी ती शिवसेना पक्षातल्या नेत्यांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची आहे, राजकीय वर्तुळासाठी महत्त्वाची आहे, तसंच म्हणजे लॉच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, तशीच ती सर्वसामान्यांसाठी सुद्धा आहे. पुढचं राजकारण समजून घेण्यासाठीची ही महत्त्वाची गोष्ट ठरू शकते. चला आता आपण पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे गृहराज्यमंत्री सध्या अडचणीत आलेले आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम हे अडचणीत आलेले आहेत. गुंड निलेश घायवाळ याच्या भावाला, जो शिक्षक सुद्धा आहे सचिन घायवाळ, याला जो शस्त्रपरवाना मंजूर झालेला आहे आणि त्या शस्त्रपरवान्याच्या मंजुरीवरच्या पत्रावर योगेश कदमांची सही आहे याच्यावरनं गदारोळ झाला होता, याच्यावरनं आरोप प्रत्यारोप आणि टीका झाली होती. या संदर्भामध्ये काल हा शस्त्रपरवाना देण्यासाठीची म्हणजे सही जी आहे ती आपण केलेली आहे, हा शस्त्रपरवाना आपण दिलेला आहे अशी कबुली सुद्धा स्वतः गृहराज्यमंत्र्यांनी योगेश कदमांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे या संदर्भामध्ये त्यांनी एक ट्विट करत या संदर्भातली आपली कबुली दिलेली आहे आणि या ट्विटमध्ये त्यांनी खुलासा सुद्धा केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय, शिक्षक व्यावसायिक सचिन घायवाळ यांनी माझ्याकडे केलेल्या शासन परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते. उपलब्ध कागदपत्र आणि माननीय न्यायालयाच्या न्यायनिर्णयानं निर्दोष मुक्त केल्याच्या आदेशाचं अवलोकन करून नियमानुसार सदर प्रकरणात आवश्यक ती कार्यवाही करण्यात आलेली आहे. म्हणूनच सध्या चर्चेत आलेल्या असलेल्या अन्य प्रकरणाची अपील संदर्भात माझ्या नियमानुसार केलेल्या कारवाईला जोडणं हे पूर्णतः चुकीचं आणि दिशाभूल करणारं आहे. थोडक्यात शासकीय भाषेमध्ये लिहिलेलं हे ट्विट आहे, तर सोपं करून सांगूयात. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा या सचिन घायवाळला शस्त्र परवाना दिला होता त्याच्यावर कुठलेही प्रकरण प्र प्रलंबित नव्हती आणि पोलिसांकडनं जो एक अंतिम अहवाल येतो या सगळ्या संदर्भामध्ये, तर तो पोलीस विभागाकडनं आलेल्या अहवालानंतरच आपण या शस्त्र परवान्याच्या संदर्भातली सही केली होती आणि न्यायालयाच्या निर्णयानुसारच आपण ही सही केली होती असं म्हटलेलं आहे. न्यायालयाच्या निर्णयानं सचिन घायवाळला निर्दोष मुक्त केल्याचे आदेश असल्यामुळे आणि ते आदेश आपण पाहून मगच ही सही केलेली आहे आणि नियमानुसार या प्रकरणामध्ये कारवाई केलेली आहे, म्हणजे शस्त्र परवाना देण्यात आलेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे असं गृहराज्यमंत्री योगेश कदमांचं म्हणणं आहे. आणि त्याच्या पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की आत्ता सध्या चर्चेत असलेल्या गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये तेव्हा कुठलाही प्रकार म्हणजे काही संदर्भ तेव्हा नव्हता आणि त्यामुळे आत्ता त्यांच्याशी लिंक करून अशा पद्धतीनं आरोप करणं आणि आणि हे चुकीचं आणि दिशाभूल करणारं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. एक प्रकारे म्हणजे त्यांनी आपल्या या शस्त्र परवान्याच्या संदर्भामध्ये आपण सही केली याची कबुली तर दिली आणि खुलासा सुद्धा केलेला आहे की नेमकी ही प्रक्रिया आपण कशा पद्धतीनं आणि का केव्हा राबवलेली आहे आणि का निर्णय घेतलेला आहे याच्याबद्दलचा त्यांचा खुलासा हा त्यांनी जाहीर पद्धतीने दिलेला आहे. पण यातनं आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या अडचणीत येण्याची जर आपण हे पाहिली तर त्याच्यामध्ये आता योगेश कदमांचा नंबर लागलेला आहे. याच्याही आधी त्यांच्या ज्या काही ऑर्केस्ट्रा बार जो होता त्याच्यावरनं ते अडचणीत आले होते किंवा त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भामधले प्रतिक्रिया देण्यात आली होती. प्रत्यक्ष आता आणखीन एक हे असं प्रकरण आहे की ज्याच्यामुळे योगेश कदम आणि रामदास कदम हे अडचणीत येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. आता हे अडचणीत कोण आणताय हा वेगळा मुद्दा असू शकतो, हा राजकीय चर्चेचा मुद्दा असू शकतो, पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधला आणखीन एक मंत्री किंवा गृहराज्यमंत्री अशा पद्धतीनं अडचणीत आलेला आहे. जसं ते म्हणतायत त्याप्रमाणे दिशाभूल केलेली आहे. विशेष म्हणजे त्यांनी खुलासा केला असला तरी सुद्धा अशा पद्धतीनं गुंडाच्या भावाला शस्त्र परवाना दिला गेलेला आहे आणि त्याच्यावर गृहराज्यमंत्री म्हणून योगेश कदमांची सही आहे. याच्यावरनं कुठेतरी त्यांच्याबद्दल विचार केला जाऊ शकतो, कशा म्हणजे वेगळ्या पद्धतीनं विचार केला जाऊ शकतो की गुंडाच्या भावाला शस्त्र परवाना दिलेला आहे आणि सध्या जो निलेश घायवाळ आहे तो लंडनला पळून गेला आणि त्याचा पासपोर्ट याच्यावरनं सध्या चर्चा सुरू असताना समोर आलेलं हे प्रकरण आहे आणि त्यामुळे या प्रकरणाचे नाही म्हटले तरी चटके हे योगेश कदमांना लागणार आहेत आणि अर्थात त्यांचा तातडीचा आलेला खुलासा आहे त्याची साक्ष देतोय. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनाशी आरोग्याशी निगडीत अशी महत्त्वाची आहे. कोल्ड्रिफ सिरपवर आपल्या इथं बंदी आहे. बॅच थर्टीनच्या या ज्या बाटल्या आहेत त्या औषध नियंत्रण जी काही यंत्रणा आहे त्याच्याकडे जर तुम्हाला तशा बाटल्या आढळल्या तर द्यायला हव्या. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे केमिस्टसाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. एफ डी ए कडनं ही सूचना देण्यात आलेली आहे, ते म्हणजे की कुठलंही कफ सिरप हे डॉक्टरांच्या म्हणजे सहीचं लेटर असल्याशिवाय द्यायचं नाही. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं हा केमिस्टसाठीची सूचना आहे तशी सर्वसामान्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. खोकला झालाय म्हणून कुठलंही कफ सिरप हे केमिस्टकडे जाऊन घेणं हे चुकीचं आहे. सध्या असं घेणं धोकादायक आणि घातक ठरू शकतं. लहान मुलांना खोकला झाला असेल तर डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांनी दिलेलं कफ सिरप आहे ते घेत असताना आणि त्यांनी दिलेलं कफ सिरप याची खात्री करून मगच ते केमिस्टकडनं खात्री करून घ्या आणि त्याचबरोबर त्याच्यावरचं जे नाव आहे त्याच्याबद्दलची खात्री करून मगच हे कफ सिरप त्यांना दिलं गेलं पाहिजे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे या कोल्ड्रिफ कफ सिरपमध्ये असलेलं जे द्रव्य आहे त्या द्रव्यामुळे कशा पद्धतीनं त्रास होतोय, डायक्लोथिन नावाचं जे द्रव्य आहे त्याच्यामुळे आत्तापर्यंत मध्य प्रदेशातच पंचवीस जणांचा पंचवीस बालकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे मध्य प्रदेशामध्ये एस I T कडनं जी चौकशी आहे ती सुद्धा अधिक वेगवान करण्यात आलेली आहे. आणि इतकंच नाही तर नागपुरात सुद्धा एका मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि पाच मुलांवर सध्या उपचार सुरू आहेत. आणि म्हणून सुद्धा सध्या असा सीझन आहे की जिथं लहान मुलांना खोकला होतोय, लहान मुलं कशाला, लहान मुलं आणि म्हणजे सर्वच वयोगटातले लोक आजारी पडत आहेत असं सध्याचं वातावरण आहे. खोकला, कफ होणं ही गोष्ट नॉर्मल आहे, पण असं असताना सुद्धा अगदी सरकारी रुग्णालयातनं सुद्धा तुम्हाला जर का कफ सिरप दिलं गेलं असेल किंवा कफ सिरप सुचवलं गेलं असेल तर मग मात्र त्याची सुद्धा खात्री करून घ्या, कारण कफ कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे गेलेले बळी आणि त्याचबरोबर डायक्लोथिन नावाचं जे द्रव्य आहे ते पाचशे पटीपेक्षा जास्त अशा या सिरपमध्ये असल्यामुळे मृत्यू झालेला आहे या बालकांचा आणि त्याचा त्रास लहान मुलांना होऊ शकतो, तसंच तो मोठ्यांना सुद्धा होऊ शकतो, ही गोष्ट समोर आलेली आहे. आणि त्यामुळे कुठलंही कफ सिरप घेताना विशेष काळजी घ्या. याच व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या कोल्ड्रिफ कफ सिरपचे जे मालक आहेत रंगनाथन यांना काल पोलिसांनी अटक केलेली आहे. मध्य प्रदेशातल्या पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. काल रात्री त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सध्या त्यांची चौकशी सुरू आहे आणि आज त्यांना चेन्नईच्या कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त गुजरातमधनं सुद्धा या संदर्भामध्ये कारवाई करण्यात येते आहे आणि गुजरातमध्ये सुद्धा दोन कफ सिरपवर बंदी घालण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे की महाराष्ट्राला लागूनच गुजरात असल्यामुळे याबद्दलची आपण काळजी घेतली पाहिजे. कुठल्या दोन कफ सिरपच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे तर जर आपण पाहिलं तर या संदर्भामध्ये दोन कफ सिरपमध्ये रिलीफ आणि रिस रेस्पी फ्रेश अशा दोन कफ सिरपवर गुजरात सरकारनं बंदी घातलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कोल्ड्रिफच्या संदर्भामध्ये जेव्हा सगळ्या गोष्टी हालचाली होत आहेत, चौकशी सुरू आहे, त्याच वेळेस गुजरात सरकारकडनं सुद्धा या दोन औषधांवर बंदी घातलेली आहे. अनेकदा बंदी घातलेली औषधं ही सर्क्युलेशनमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये पाठवली जातात, बॅचच्या अनुषंगानं ती पाठवली जातात. पण हे लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्राला लागूनच असलेलं हे राज्य आहे, त्यामुळे रिलीफ आणि रेस्पी फ्रेश ही दोन औषधं जी आहेत त्यांच्यावर सध्या बंदी आहे. एकंदरीत जर आपण लक्षात घेतलं तर खोकला, क ताप वगैरे आजार असतील तर सरकारी रुग्णालयात जाणार असाल, खाजगी दवाखान्यात जाणार असाल, खाजगी डॉक्टरकडनं औषध घेणार असाल तर सगळ्यात आधी तुम्हाला दिलेलं कफ सिरप जे आहे ते तपासून पहा, त्याच्यावर काय नाव लिहिलेलं आहे हे तपासून पहा. आणि आत्ता मी औषधांची नावं सांगितलेली आहेत. कोल्ड्रिफ हे औषधावर तर बंदी आहेच, बॅच थर्टीनचं जे औषध आहे ते तर जमा करायचं आहे. रिलीफ आणि रेस्पी फ्रेश या औषधांची गुजरातमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे, त्यामुळे या औषधांच्या अनुषंगानं ही औषधं असतील, या बाटल्या असतील, ही नावं असतील तर ही औषधं घेऊ नका. आणि त्याचबरोबर औषध घेत असताना काळजी घ्या. मुलांना जरासा जरी त्रास होत असेल तर लवकरात लवकर डॉक्टरकडे घेऊन जा. आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे की चार वर्षांखालच्या मुलांना कोल्ड्रिफ सिरप देण्यावर बंदी आहे.
ही गोष्ट आहे, पण चार वर्षांखालच्या बाळांना तर सांगता सुद्धा येत नाही, त्यामुळे त्यांना दिलेलं जे खोकल्याचं औषध आहे ते पुन्हा पुन्हा तपासून बघा आणि स्वतः जाऊन कुठलंही औषध म्हणजे खोकला झालाय आम्हाला कफ सिरप द्या अशा पद्धतीने केमिस्टकडे जाऊन औषध घेऊ नका. आणि केमिस्टना अशी बंदी घालण्यात आलेली आहे ती म्हणजे की डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय कफ सिरपच्या संदर्भातलं कुठलंही औषध देऊ नका. पुन्हा पुन्हा ही माहिती सांगण्याची आवश्यकता अशासाठी आहे ते म्हणजे की औषधांचं रिॲक्शन सुद्धा होऊ शकतं किंवा सध्या ज्या पद्धतीने बालकांचे मृत्यू झालेले आहेत त्या औषधांच्या बद्दलची विशेष काळजी घेणं आणि त्यातही कफ सिरपच्या बद्दलची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी पुन्हा एकदा राजकीय आहे. ममता बॅनर्जींनी थेट सल्ला दिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींना आणि त्याचबरोबर म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मैत्रीबद्दल बोललं जातं, राजकीय मैत्रीबद्दल बोललं जातं. अशा परिस्थितीमध्ये ममता बॅनर्जींनी मोठं धाडस दाखवत अमित शहांचं नाव घेतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सल्ला दिलेला आहे. ममता बॅनर्जी यांनी दिलेला सल्ला असा आहे तो म्हणजे की अमित शहा हे स्वतःच पंतप्रधान असल्यासारखे वागतायत, त्यांच्यावर अतिविश्वास ठेवू नका, वेळीच सावध व्हा, ते तुमच्यासाठी मीर जाफर ठरतील असा इशारा दिलेला आहे ममता बॅनर्जी यांनी. मतदार फेरछाणीच्या नावाखाली निवडणूक आयोग शहा सांगतील तेच करता आहेत असा आरोप सुद्धा ममता ममता बॅनर्जींनी केलेला आहे. आता अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये ममता बॅनर्जींनी मीर जाफर आहेत असं म्हणत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तुमच्या आयुष्यातले मीर जाफर ठरू शकतात अमित शहा असा केलेला आरोप. तर मीर जाफर हे अठराव्या शतकातल्या बंगालचे नवाब असलेल्या सिराजुद्दौलाच्या सैन्याचे प्रमुख होते आणि त्यांनी गुप्तपणे ईस्ट इंडिया कंपनीशी हातमिळवणी केली होती. अशा पद्धतीनं मीर जाफर ठरू शकतात असं ममता बॅनर्जींनी सांगितले. अर्थात ममता बॅनर्जी किंवा पश्चिम बंगालमध्ये असलेलं तृणमूल काँग्रेस तृणमूल काँग्रेस आणि भाजपचं वैर आणि त्यातही ज्या पद्धतीचे आरोप आतापर्यंत ममता बॅनर्जी करत आलेले आहेत भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वावर, त्यानंतर सुद्धा ममता बॅनर्जींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अमित शहांचं नाव घेत दिलेला हा सल्ला आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे की नेमका असा सल्ला कशा पद्धतीनं दे म्हणजे ममता बॅनर्जींनी दिला आणि त्याचं धाडस का दाखवलं असेल ममता बॅनर्जींनी अशी चर्चा सुरू आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.